रेडी का? One two three four. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रामराजे कुलाळ आउट आणि धीरज कुलाळ यांनी
सगळ्यांनी लाईन
रेडी. चला माग दा माग माग दावा. रेडी का मुलांनो? तळ्यात मळ्यात रळ्यात. Out out. तळ्यात म्हणलंय, तळ्यात म्हणलं मी.
काय म्हणला ते?
बरोबर परत काय म्हणलो नाही मी.
काय म्हणलंच नाही आउट.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आउट आहे इकडे बाहेर. तळ्यात
हो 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 हो
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
अन्य थांब थांब थांब. ए अन्य आउट आहे तू.
जे आउट झालं त्यांनी बाहेर व्हायचं.
मग काय
मळ्यात आउट झाले त्यांनी बाहेर निघायचं.
पिल्या आउट आहे तू.
तळ्यात मळ्यात. रेडी का? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. आउट आहे सगळीच आउट. आर पण तुम्हाला काय नाही होय. नीट मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. Out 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 out. तळ्यात. लाडक्या बहिणी कसं वाटतंय आता? चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी आउट आहेत आमच्या.
आउट झाले आहेत ना? रेडी का? One two three four. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. उड्या मारायच्या उड्या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट. वहिनी पण आउट इथं. अहो आउट आहे तुम्ही, मोर पाय घेतलाय. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट आहे. तिकडे पलीकडची. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट आहे. चला. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. आता कोण जिंकते वहिनी बघू. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट. नाही नाही मळ्यात म्हणले. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
मळ्यात वहिनी आउट, वहिनी आउट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे पोरांनो, पोरांनो बाजूला. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी आउट. वहिनी जिंकले नाहीत. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला.